हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी Saraswati Kumbhar आणि माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे आता माझ्या माहेरी आहे आणि मेन म्हणजे मी छत्रपती संभाजीनगरवरून आलेले आहे 3 तारखेला आणि शिफ्ट झाली आता मी दौंडमध्ये शिफ्ट झाली आहे. आणि जो काय माझा प्रवास म्हणजे मी सगळा शूट वगैरे केला होता आणि जेव्हा शूट केला मी छत्रपती संभाजीनगरचं पण सगळं रूम वगैरे खाली केलेलं वगैरे सगळं शूट केलं होतं, सामान कसं भरलं वगैरे पॅकिंग वगैरे सगळं शूट केलेलं होतं. आणि ते मी दौंडमध्ये आल्यानंतर संध्याकाळी मी अपलोड करणार होते, पण मेन म्हणजे तिथं जिओला काही म्हणजे काही रेंज नव्हती, त्यामुळं माझं मग ते अपलोड करणं राहून गेलं ते तसंच. आणि मग त्यानंतर मग थोडीफार इशूची पण तब्येत खराब झाली, त्यामुळे आणि जे काही मी शूट केलेलं होतं ते काही मी अपलोड केलेलं नाही, कारण खूपच रेंजचा प्रॉब्लेम आहे. मला तर असं वाटतं की मला आता पोर्ट करूनच घ्यावं लागेल की काय कार्ड, पर असं ठीक आहे, जे काय होईल ते बघता येईल. आणि मग मी छत्रपती संभाजीनगरचं सगळं शूट वगैरे केलं होतं, तिथल्या म्हणजे खूप साऱ्या आठवणी होत्या. आणि मेन म्हणजे आमचा मेन संसार तिथं चालू झाला होता. परत इशूचा 1.5 वर्षाचा प्रवास, प्रेग्नन्सीपासूनचा तिचा 1.5 वर्षाचा तो प्रवास. मी नंतर ना मग कसं सामान वगैरे शिफ्ट केलं, गाडीत वगैरे कसं ठेवलं ते काय अपलोड केलं नाही. नंतर ना वगैरे क्लीन वगैरे रूम झाल्यानंतर लास्ट लुक जो आहे ते मी लास्टला अपलोड करेल वाटलं तर मग क्लिप ते तेवढीशी. आणि मग नंतर ना मग मी आता दौंडमध्ये एक दिवस थांबले, तिथं सामान जे मोठं मोठं होतं ते लावून घेतलं आणि जे काही माझे भांडे वगैरे ते आहेत ते थोडंफार ते तसंच राहिलेलं आहे, मग मी ते तसंच ठेवलेलं आहे, कारण मला माहेरी यायचं होतं, कारण माझ्या वडिलांचा पाय फ्रॅक्चर वगैरे झाला होता ते आणि महिना चालू होतं त्याला, मग महिना झाले तर मला काही येता आलं नाही तेव्हा, कारण मग हा प्रवास खूप मोठा झाला असता. म्हणजे छत्रपती संभाजीनगर ते सांगोला आणि इथून सांगोला ते छत्रपती संभाजीनगर, तिथून परत दौंडला जायचं म्हणलं का खूप मोठा प्रवास झाला असता. एकटी असते तर केला असता पण, आणि पण इश्यू असल्यामुळं मग मी काय तो केला नाही प्रवास. आणि मग म्हणलं आधी शिफ्ट करावं तिथल्या तिथं, मग 4-5 4 तास लागतात तर ते काय गाडीवर गेलं तरी होतं, त्यामुळं मग आम्ही मग गाडीवर आलो नंतर ना. आणि इथं आले मग मी सोमवारी इथं आले. आता हा व्लॉग माझा मे बी बुधवारी पडत असेल. मी सोमवारी आले इथं, सोमवारी संध्याकाळी 6 वाजले होते मला यायला. आणि नंतर ना मग थोडंफार सर्दी ताप होती इशूला, त्यामुळं मग जास्त काही रिस्क घेतली नाही तिच्या बाबतीत, तिला औषध वगैरे चालू केले लगेच. आणि जो काय होम टूर आहे म्हणजे माझ्या माहेरच्या घराचा जो काय होम टूर आहे, जो काय आसपासचा परिसर आहे तो सगळा मी दाखवेल, कारण इतका भारी झाला आहे आता ना, सगळीकडं असं हिरवं हिरवं झालं आहे, खूप छान दिसते असं.
आणि इथं दारात ना दोन पेरूची झाडं आलेले आहेत आणि इतके भारी पेरू होते ना ते, आणि मेन म्हणजे भरपूर लागलेले होते त्याला पेरू. अंगणात वगैरे मोठी जागा आहे. आणि हे मगाशी शेंगा त्या दाखवल्या होत्या ना तुम्हाला त्या.
ह्या मुगाच्या शेंगा आज तोडल्यात आणि वाळू घातल्या त्या इथं. आणि हो का, हे असं खाली ऊन जरा जास्त लागलं ह्याला की हे असं खाली मूग पडत्यात, नाहीतर मग ह्याला थोडं वाळलं की जरा ऊन एक दोन ऊन दिलं की मग ह्याला काटेनं बडवलं की सगळं खाली पडतं. मग हे आज तोडल्यात ह्या. आणि ही सुरुवातीला ही एकच खोली होती.
कारण दुसरं होतं दुसऱ्या साईडला, म्हणजे स्लॅबचं घर होतं, ते होतं दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी. आणि तिथून मग हे सेपरेट राहिल्यानंतर ना ही सुरुवातीला ही एकच खोली काढली होती आणि हे पण काढली होती ती युरिया वगैरे ठेवण्यासाठी काढलेली होती. मग ते ठेवता ठेवता हे एक एक जण राहत आलं, ते एक सगळं कुटुंबच इथं राहायला आलं. त्यांना इथं जास्त करमायला लागलं. परत मग आमच्या म्हणजे इशूच्या वेळेस डिलेवरीला आले तेव्हा आणि माझी बहीण पण डिलेवरीला आली तेव्हा मग नंतर ना ही एक्स्ट्राची एक रूम काढली होती. इथं आता काय नाही, असं माल वगैरे टाकलेला आहे इथं आता. दोन रूम असाव्या त्या म्हणून तेव्हा काढली होती. तिकडली होती ती स्वयंपाकासाठी होती आणि ही म्हणजे आमच्या राहण्यासाठी होती ही. मग आता तिकडं सगळे शिफ्ट झाल्यामुळं मग हे रिकामच राहिलं. मग ह्याच्यात माल टाकायला लागले आता. ही रिकामीच ठेवली.
इशूचे मामा आणि मामी शॉपिंग करायला गेले होते आणि येताना भावाची मुलगी म्हणजे परीला शाळेतून घेऊन आले होते मग येतानाच.
काय खाते तू?
इशूच्या मामानं आणि मामीनं इशूसाठी वाळे आणले होते, चांदीचे वाळे. रक्षाबंधन निमित्त वाळे आणले होते. म्हणजे ड्रेस काय सारखं सारखं ड्रेस पण नको म्हणजे म्हणून मग वाळे आणले होते आणि खूप छान दिसत होते ते. आणि इशूला तर खूप आवडले होते ते. जसं पायात घातलं तसं नुसतं पाय वाजवतच होती ती. नंतर ना मग आम्ही चुलत्यांच्या घरी गेलेलो होतो आणि तिथं मग हा पोरांचा तिथं दंगा चालू होता. इशूला खेळवण्यासाठी स्ट्रगल चालू होता त्यांचा आणि इशू पण छान त्यांना साथ देत होती तिथं. खूप भारी वाटत होतं, त्यांचा खेळ चालू होता तिथं. गावाकडं असं संध्याकाळचं वातावरण असं असतं, लेकरं वगैरे अंगणात खेळतात, चिमण्यांचा चिलबिलाट दिवसभर, म्हणजे भारी वाटतं. चिमण्या वगैरे दारात कंटिन्यू राहतात इकडं. आणि ती उंबऱ्यातून बाहेर येताना ना दोन तीनदा पडली होती, तरी आत्ता जरा व्यवस्थित आली आहे तिनं बाहेर. खूप प्रयत्न करून करून आली ती बाहेर, शिकली तिथून बाहेर यायला. नंतर तिने पण लेकरांच्यात खेळत होती, तिला पण भारी वाटत होतं. इतक्या दिवसातून एक एवढी लेकरं बघायला भेटली तिला. तिकडं काय एकटीच खेळत होती, जास्त कोण नव्हतं तिच्यासोबत, इथं भारी वाटत होतं. असा गेला माझा आजचा दिवस. Please like, share and subscribe.